नमस्कार, महाराष्ट्र लोक न्यूजमध्ये मी संपादक सतीश जगताप आपलं स्वागत करतोय. आपण सध्या पुणे या ठिकाणी असणार हे काउन्सिल हॉल आहे, वि- विभागीय आयुक्त कार्यालय, विधान भवन या परिसरामध्ये या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अमोल चिकणे, त्याचबरोबर या ठिकाणी अ, लहू धाईंजे, अंकुश धाईंजे आणि या ठिकाणी धनाजी शेंडगे असे पत्रकार आणि गायकवाड साहेब हे बसलेले आहेत. इंदापूर तालुक्यातील गौण खनिजाचा प्रश्न अतिशय गंभीर झालेला आहे. अशा प्रकारे आम्ही प्रत्यक्षदर्शी त्यांना विचारल्यानंतर लक्षात आलं की संत तुकाराम महारा महाराज पालखी मार्ग नऊशे पासष्ट जी या पालखी महामार्गासाठी शेटफळ तलावातून जी काय परमिशन घेतलेली होती अमृत सरोवर याच्यामधून, त्यामध्ये दोन लाख पासष्ट हजार सतरा ब्राचा परवाना घेतला आणि पुढं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर उत्खनन झालं. या ठिकाणी अमोलजी शेंड अं, चिकणे साहेब आहेत. नेमका काय प्रकार आहे, कंपनीनं कशा प्रकारे त्या ठिकाणी बिना परवाना आणि अवास्तव असा मु- मुरुमाचं उत्खनन केलेलं आहे, काय भानगड आहे?
नमस्कार, मी अमोल चिकणे, भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलन या सामाजिक संघटनेचा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. इंदापूर तालुक्यातील आज दिनांक शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी माननीय विभागीय आयुक्त पुणे या कार्यालयासमोर जे सर्व संबंधित N P infra construction company Sant Tukaram Maharaj पालखी महामार्ग क्रमांक नऊशे पासष्ट जी साठी गौण खनिजांचे जे बेकायदेशीर व तुटपुंजे गौण खनिज उत्खनन केलेलं आहे परवान्यावर, म्हणजेच मौजे शेटफळ हवेली, तालुका मा इंदापूर, जिल्हा पुणे येथील अमृत सरोवर या तळ्यातील मुरुम बेकायदेशीर उत्खनन करून सदर कंपनीच्या मॅनेजरकरवी इतर छोट्या रोड ठेकेदारांना गौण खनिजाचा विना परवाना वाहतूक उत्खनन करून करोडो रुपयांचा शासनाचा महसूल जाणून बुजून बुडवलेला आहे. तरी संबंधित सरोवरातील जादा मुरुम उपसा केलेला आहे. या जादा मुरुम उपसा केलेल्या उत्खननाची आद आदरणीय तहसीलदार साहेब इंदापूर, सर्कल मंडलाधिकारी साहेब इंदापूर व त्यांची पूर्ण महसूलची टीम यांनी शासकीय पंच व शासकीय साक्षीदार यांच्या समक्ष गौण खनिजाची लांबी गुणिले रुंदी गुणिले खोली जो काही शासकीय नियमानुसार असेल याचा पंचनामा करून व ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या टिप्परवर, ट्रॅक्टरवर आणि इतर जे काही वाहन आहेत त्यांचा उपप्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती व प्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे यांच्या पथकामार्फत, विशेष भरारी पथकामार्फत व पोलीस बंदोबस्ता बस्तामार्फत यांची सखोल तपासणी करून दोषी आढळणाऱ्या वाहनांवरती, त्यात वाहन चालवणाऱ्या ड्रायव्हरवरती आणि मालकावरती त्यांची रजिस्ट्रेशन कागदपत्रे व्यवस्थित आहेत का, त्यांचे ना गाडीला नंबर नाहीत, ते नंबर का नाहीत, परत टॅक्स इन्शुरन्स भरलेला आहे का, ड्रायव्हरचं लायसन आहे का, ते म्हणून गाडी चालवण्यास सक्षम आहेत का, मनोरुग्ण आहेत का. त्यांनी बरेच त्या परिसरामध्ये ॲक्सिडेंट केले आहेत, त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल पण आहेत. काही असे आपापसात मिटवून त्यांना चोकड्या पद्धतीची हे करून सहकार्य करून त्यांना तसंच उपचारापासून वंचित ठेवलेलं आहे. याही विभागाची चौकशी व्हावी, संबंधित हॉस्पिटलकडून, संबंधित रुग्णांकडून यांची विना अजून परत फेर चौकशी होऊन यांच्यावरती दंडात्मक स्वरूपाचे फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत. नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय <clears throat> जना भ्रष्टाचार विरोधी जन आंदोलनाचा विजय असो.
तर अशा प्रकारे इंदापूर तालुक्यातील गौण खनिजाचं मोठ्या प्रमाणावर उत्खनन होत आहे आणि इंदापूर तालुक्यातील वनीकरण असेल, गायरान जमिनी असतील, त्या जमिनीमधून मोठ्या प्रमाणावर उत्खनन झालेलं आहे आणि अनेक तक्रारी देऊन सुद्धा आम्ही बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी लाईव्ह शूटिंगसाठी गेलो, बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी मनमानी कारभार इंदापूर तालुक्यामध्ये चालू आहे आणि सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी अमोलजी चिकणे, त्याचबरोबर त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी विभागीय आयुक्त पुणे विधान भवन या ठिकाणी त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, विधान भवन, पुणे.